नमस्कार मित्रांनो, आपण पाहत महाराष्ट्र वर्तपर्व न्यूज. बिहारमध्ये सध्या विधानसभा निवडणुकांचा प्रचार जोरात सुरू आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे NDA, जे भाजपच्या नेतृत्वाखाली आहे, त्यामध्ये भाजप, नितीश कुमार यांचा संयुक्त जनता दल, लोक जनशक्ती पक्ष जो चिराग पासवानचा आहे तो आणि इतर असांचा एक गट आहे. आणि दुसऱ्या बाजूला INDA India आघाडी आहे, त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल म्हणजे RJD आणि इतर पक्ष आहेत. ह्या सगळ्यांचा जो कॅम्पेन चालू आहे सध्या, म्हणजे जो प्रचार चालू आहे तो पाहता सध्या तरी वातावरण जे आहे ते NDAच्या म्हणजेच भाजपच्या बाजूने आहे आणि नितीश कुमार परत एकदा या ठिकाणी मुख्यमंत्री होतील की काय असा एक मतप्रवाह दिसून येत आहे. त्याचे काही कारणंसुद्धा आहेत. ज्या प्रकारे मतचोरीचा मुद्दा घेऊन निवडणूक घोषित होण्याच्या आधी काँग्रेसने RJDने जी यात्रा काढली त्याचा परिणाम मात्र त्यानंतरच्या घटनामध्ये दिसून आलेला नाही आहे. किंवा ज्या प्रकारे जागा वाटपाहून या दोघांमध्ये काँग्रेस आणि RJDमध्ये मतभेद झाले, उशिरा का मुख्यमंत्रीपदाचा चेहरा खूप उशिरा घोषित करण्यात आला आणि ज्या प्रकारे पत्रकार परिषद घेतले गेल्या त्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींचा त्या पोस्टरवर मागच्या बॅकग्राऊंडला कुठेही फोटो नव्हता. त्यावरून काँग्रेस आणि RJDमध्ये मतभेद अजूनही तीव्र असल्याचे दिसून येत आहे. पण दुसऱ्या बाजूला भाजपने आणि जनता दल, संयुक्त जनता दल आणि लोक जनशक्ती पक्षाने मात्र समन्वय ठेवून या ठिकाणी प्रचार केलेला दिसून येत आहे. घोषणापत्रांचा जर विचार केला तर RJDने स्वतःचा जो एक एजेंडा या ठिकाणी पुढे रेटण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे प्रत्येक घरामधल्या एका व्यक्तीला सरकारी नोकरी, महिलांना 2,500 रुपये, इतरांना अमुक अमुक तमुक अमुक सगळं द्यायचा जो घोषणा केला आहे ते पाहता त्यांना असे अपेक्षा आहे की महिला वर्गसुद्धा त्यांच्या बाजूने वळेल. पण सायलेंट वोटिंग हा जो प्रकार मागच्या 10 वर्षात समोर आला आहे, ह्या सायलेंट वोटिंगवर भाजपचं जेवढं प्रभुत्व आहे किंवा जो पकड आहे, म्हणजेच महिलांचं जे मतदान आहे ते भाजप आणि भाजपच्या नेतृत्वाखाली पक्षाला मिळत आहे.
आणि एका बाजूलाच हे पक्ष प्रचार करतात असं नाही, तर भाजप आपल्या मित्र पक्षांचा पण प्रचार करते, मित्र पक्षसुद्धा भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करत आहे. पण त्या तुलनेने काँग्रेसमध्ये दिसून येत नाही. काँग्रेसचे जे नेते आहेत राहुल गांधी यांनी आत्ता पण 2-3 सभांना हजेरी लावलेली आहे किंवा घेतलेल्या आहे. त्यानंतर ते या प्रचारातून गायब झाल्याचे दिसत आहे. प्रियंका गांधींचीसुद्धा या ठिकाणी एंट्री अजून उशिरा झालेली आहे किंवा काही काही त्यांच्या सभा रद्दसुद्धा झालेल्या आहेत. हा सगळा एक गेम चेंजर बघितला तर सध्या तरी बिहारचं जे वातावरण आहे ते NDAच्या बाजूने झुकलेलं दिसते. आता निकालामध्ये याचा किती परिणाम होतो, जागा किती मिळतात, कोणत्या पक्षा किती होईल, बहुमत मिळते का नाही, का ते शंकू विधानसभा निर्माण होते, हे पाहणं गरजेचं आहे. तर आपण या प्रचारावर लक्ष ठेवणार आहोत. बिहार विधानसभेची पहिली फेरी ही 6 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. दुसऱ्या फेरीचं 11 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. आणि या जंगल राजचा जो प्रचार भाजपने सुरू केला आहे, लालू प्रसादांचा जो 15 वर्षाचा काळ यापूर्वी राहिला आहे, त्यामुळे त्यांचं जे शासन राहिलं आहे ते जंगल राज म्हणून प्रसिद्ध आहे आणि तसा प्रचार सध्या भाजप या ठिकाणी करत आहे. त्यामुळं याचा कितपत परिणाम होतो हे पाहणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.